पांगारे गावच्या पूर्वेला कोलाड वस्ती आणि कोलाड वस्तीमध्ये अतिशय कष्टानं फुलवलेल्या या बागा, उन्हाळ्यामध्ये इथं पाण्याची खूप टंचाई असते, पण सगळ्यात मोठं संकट म्हणजे या ठिकाणी डोंगराच्या पायथ्याला असल्यामुळं वेळी अवेळी आग लागण्याचे प्रकार होतात. वणवा पेटतो आणि सगळं होत्याचं नव्हतं होतं. गट नंबर पाचशे शहाऐंशी याच्या उत्तरेकडून ही आग अशी फोफावत गेली. येथील शेतकऱ्यांनी दुष्काळी परिस्थितीवर मात करत उपलब्ध पाण्यावर चांगल्या बागा फुगवल फुलवल्या, <clears throat> पण रात्री अचानक तीन वाजता आग लागली, वणवा लागला आणि होत्याचं नव्हतं झालं.
कसं आहे अग्नी तांडव? कसं आहे घराजवळ अग्नी तांडव?
अक्षरशः उभी झाडं जळून खाक झाली.
जम्मू केशर,
केशर, हापूस.
जम्मू केशर, ब्लॅकस्टोन, आम्रपाली, मियाजाकी, कटिमून
कमी पाण्याचं काय केलं होतं तू?
कटिमून. हा,
पाणी कसं काय वापरायचं?
पाणी काय सगळे थोडंसं शेततळ केलं तर त्याचा कागद जळाला.
हे झाड पण जळालं ना, इथपर्यंत आलं वनवा.
हा, हे झाड जळाले काय काय वरती मोठे मोठे आंबे आंबे जळालेत काय काय त्यातले.
अरे बापरे. हां,
ब्लॅक स्टोन आणलाय, आम्रपाली.
हे शेततळ, अरे बापरे, शेततळाचा कागद जळाला.
हा, सगळा कागद अख्खा काय वर अजून पण आपण इकडे सगळे झाड झाडाचं चिंच, जांभळ. हो, जांभळाची अवस्था का समोरच्या जांभळाची अवस्था इथं चिंच.
तिथं अजूनच दूर येते.
हा,
ही जांभळ किती वर्षाची होती?
सात वर्ष जांभळं.
सात वर्षाचं झाड.
ते काय ते पलीकडचे बी जांभळे जळाले.
त्या पलीकडे तिकडं आरसाडाच्या बाजूला. अतिशय भयान परिस्थितीमध्ये हा वणवा लागला.
लिंबाचं झाड
रात्री तीन वाजता
लिंबा झाड.
हा वणवा दिसून आला आणि अशा वेळी माणसं कमी होती.
झाड झाड पुरा
कमी माणसामध्ये विझवायचा प्रयत्न केला, पण दुर्दैवानं आग आटोक्यात आली नाही. आग इथपर्यंत पोचली आणि अक्षरशः त्याच्यामध्ये होत्याचं नव्हतं झालं.
पाईप जळाल्यात, ठिबक सगळं जळाले.
ठिबक होतं इथं.
हा, बघा इकडे तर सगळं ठिबक आहे वर चिंचले बघा.
अरे खरंच की वरती सगळं ठिबक केलं होतं का?
ही पाईप लाईन बघा, ही केवढी झाडं जळाले उंबरातली.
ते आता ते दोघं जण चालले तिथं पाईप होते का?
हा, पाईप सगळे जळाले सगळे तिकडे.
ते पाईप जळाले का?
एका पाण्याच्या बाटल्या बाटल्या का जांभळे खाली दिसल्या का?
हम्म.
तेव्हा ते पाण्यासहित तशाच जळाल्यात बघा ते तीन तीन चार तेव्हा केंड जळाले,
हम्म. भयान परिस्थिती झाली.
कळस जळाले, बांबूची झाडं.
जांभळीला तो आपला हिरवा पाईप ओढून गेला बघा.
फळांची ही अशी अवस्था झाली.
आंबा होता अख्खा, आंब्याचे जळाले बघा, पाईपा जळाल्या, ठिबक जळाली, या काही सगळं का नाही हो. पण काय म्हणजे विषय नाही.
डोंगराच्या उताराला समांतर चर घेऊन त्या चरामध्ये अशा प्रकारे झाडं लावलेली होती आणि या झाडांना म्हणजे खरं तर उन्हाळ्याचे चारही महिने पाणी कमी पडतं, डोंगराच्या माथ्यावर असल्यामुळं पाणी नाही. अशा अवस्थेमध्ये ठिबक पद्धतीने पाणी पोचवलं होतं. बऱ्याच वेळा टँकरनी पाणी आणून ही झाडं जगवली. पण च मालक
गणपत
गणपत सीताराम काकडे ते आपल्याला त्याच्याबद्दलची माहिती देईल.
गणपती सीता.
आप्पा, आग कशी लागली?
हा, आग वरून डोंगराने तिकडून आली सगळी खाली जवळजवळ पाचशे एकरातनं.
बर.
परत दोन हजार झाडं पाचशे ऐंशी म्हणजे दोन मोटरा, दोन टाक्या जळल्या पाच पाच हजाराच्या,
हां. बर.
पाईपलाईन.
पाईपलाईन.
पाईपलाईन जळली सगळी, हाताळलेली ठिबक फिबक पार गेली ती मोटरा बिटरा.
हां. मग हे आता दरवर्षी होतं असं?
हां हां.
दरवर्षी होतंय तरी आम्ही मस्त जातोय, पण ती काही जमाना.
तुम्ही?
मागं बी दोन वर्षापूर्वी जळलं होतं, ते तहसीलदाराकडे अर्ज दिलता, तर त्याचा काय प पंचनामा तलाठी येऊन केला सगळं.
हां. झाडं कशा कशाची होती?
हा, आंब्याची, चिक्कूची, सीताफळाची, परत चिचा दोनशे सीताफळ, दो तीनशे आंबा.
झाडं कशा कशाची होती? हां. अरे वा. ह्या झाडांना पाणी कुठलं वापरता तुम्ही?
पाणी विहिरीचं वापरीत होतो आणि बोर घेतलं होतं, ती बोरचं काय थोडं थोडं आता पाणी कमी पडलं तरी आम्ही डोक्यावर घालून पाणी जगावतो या.
बर. आणि टँकरनी वगैरे पाणी वापरलं का?
हा टँकर आता आणायच्यातच परत.
नाही, ज्या आता किती वर्षाची झाडं होती साधारण?
हा,
किती वर्षाची झाडं होती?
हे दहा वर्षे झाड आहेत.
अरे बापरे, मग प्रचंड नुकसान झालंय. तर आता तुमची ही सगळी घरं होती, मग रात्री पहाटे तुमच्या लक्षात आलं ना आग लागली,
पाठ बाहेर आलो तर वरनं पेटत आलं एकदमच सगळं.
मग तुम्ही काय केलं?
काय इजवीत बसलो, विजावलं इजावलं आणि परत काय तोला ना म्हणून पिटली झाडं.
त्या बाजूनी थोडीशी रेष काढलेली दिसती मला, मग ह्या बाजूनी कसं काय आलं ते?
हा, ह्या बाजूने काय माघारी वारं फिरल्यावर ऐकणारच आम्हाला.
राम, मला वाटतं ते पलीकडच्या बाजूला तुम्ही बऱ्यापैकी झाडं लावलीत, काय झालं नक्की?
झाड ते काय ते वरतूनच खाली आग आलं, एक सगळं वीज होत आलतो.
हां.
शेवटच्या टप्प्यात वारं आलं आणि ती की ती म्हणजे आवरायच्या हिशोबाच्या बाहेरच गेलं सगळा विषय. शेवटी एकदम हतबल होऊन निवांतच येऊन बसलो साईडला.
अरे बापरे. मग याच्याबद्दल म्हणजे अशी दक्षता काय घेतली जाते का नाही?
नाही घेतले होते मागं जेसीबीने त्या अख्ख्या मागच्या बाजूने ब्लेड मारून घेतलं होतं, सगळ्या गोष्टी केल्या.
हां.
परत ते दातोळाने दिवसभर चार पाच दिवस झाला आवडतोय मी ओढतोय नाही का, गवत सगळे केलं.
मग आता ह्याच्यामध्ये काही प्राणी पक्षी दिसले का तुम्हाला?
नाही पक्ष्यांचा ते काय ते आवाज, पक्षी सस
ससे
हां.
पायथानी, परत म्हणजे ग- घरटी चिमण्यांची अमुक तमुक सगळं.
ससे गेले. अख्खी पक्षी वाऱ्याने उडत होते, पेटलं तेव्हा थव्यात
हो ना, संप रात्रीच्या वेळेला सुद्धा
रात्रीच्या वेळेला सुद्धा
सगळ्या पक्ष्यांनी.
सगळ्या पक्ष्यांनी.
स ससे काही दिसले का पळताना?
ससे, मोर पळत होते इकडून तिकडे आग लागली तेव्हा.
हां हां. मग तुम्ही स्वतः पाहिले का ते पक्षी?
आम्ही स्वतः पाहिलं.
रात्रीच्या त्या अंधारात सुद्धा?
अंधारात आत्ता मगाशी सुद्धा जेव्हा आग लागली तेव्हा ससे सुद्धा पळत होते.
होय का? घरं जळाली त्याच्यामुळे ती बेघर झाली आणि मग ती पळणार इकडे तिकडे. हं.
खाली
हं?
पाचशे एकसष्ट म्हणजे सहाशे सीताफळे, दहा बारा आंबे आहेत,
हां हां.
ते सगळं मिरच्या बिरच्या होत्या ते सगळं जळलं.
सगळं जळून गेलं.
हा, पावतं होतं.
म्हणजे जवळपास किती झाडांना याचा, किती झाडं याच्यात जळाली?
हा, पाचशे एकसष्ट म्हणजे पाचशे झाडे सीताफळाचे.
नाही, एकूण ह्या वनव्यामध्ये तुमचे किती झाडां?
इकडं वर बावीस एकरात जवळजवळ दोन हजार झाडं आहेत.
हं, आंब्याची झाडं.
हा, आंब्याची, चिचची, चिकूची, पेरूची.
मला असं मी ऐकलं होतं की कोल्हाड्यातल्या लोकांची एकी खूप आहे आणि जर काय असे आपत्ती आली तर सगळे धावून येतात. रात्री आले का हो लोक धावून?
नाही.
नाही नाही आले.
का बरं असं?
ते रा ऐन रात्रीचा टाइम असल्यामुळे, झोपत असल्यामुळे कोणाला जास्त कल्पनाच मिळली नाही,
लांब होती ना.
बर बर.
त्यामुळे कुणी आ- येऊ शकलं नाही.
हां हां हां.
रात्री आता दिवसा टाइम असलं तर येतात लोक, पण रात्रीचा ऐन हा त्यामुळे कुणी येऊ शकलं नाही. तसं येतात, पण ऐन रात्री टाइम असलं कुणी आलंच नाही.
सहसा असं वस्तीला असलेली लोक एकमेकांसाठी जीव टाकून येतात, पण रात्रीची वेळ असल्यामुळे त्यांना कल्पनाच नाही आल्यामुळे ते आले नाहीत.
सा सहकार्य करतात. कुणी हा कल्पनाच मिळली नाही ना रात्रीचा टाइम असल्यामुळं.
खरं तर असं
आग लागली, वणवा लागला असं कोणाच्या लक्षात न आल्यामुळं कोणी येऊ शकलं नाही.
हं, हं. बरं. याच्यासाठी काय तुम्ही तहसीलदार किंवा तलाठ्यांना कळवलंय का काय?
नाही नाही, आता उद्या जाईल मी.
उद्या जाणार?
हा,
उद्या जाऊन कळवल्यानंतर मग त्याच्यावर पंचनामा.
तलाट्याला, सरकुलला ती देतो.
हं. आणि वन खात्यालाही कळवा ही गोष्ट, कारण पलीकडच्या बाजूला फॉरेस्टचं क्षेत्र आहे ना, मग फॉरेस्टच्या क्षेत्राकडून आग आली ना, आग कुठून आली?
वन खात्याला बी कळवतो. हा, फारिस्टचे. हा, फारिस्टा कोण गरज खाजगी राहणार नाही, खाली आली.
त्यामुळे त्यांचीही जबाबदारी आहे ती की फॉरेस्टकडून आग येते कशी इकडं.
हा आहे ना. हा,
अतिशय हां, बाँड्रीवर येते ती.
बाउंडरीच आहे ना. फॉरेस्ट ना आपलं खाजगी क्षेत्र बाउंडरीच आहे ना.
अतिशय मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळं शेतकरी हवालदिल झाला आणि त्या शेतकऱ्याला कुठंतरी साथ देणं आणि मदत करणं खूप गरजेचं आहे.
बघा लोक आहे म्हणून चालू.